नमस्कार मंडळी, हॉटेलला गेलं की काहीतरी आपण पटकन स्टार्टरला मागवतो की नाही, जो सगळ्यांचा आवडता आहे असा पदार्थ जो तुम्ही आम्ही सगळेजण मस्तपैकी खातो. टेस्ट तर खूप छान लागते, पण दिसताना तर सोपा दिसतो, पण बनवायचा कसा? चला तर मग छानपैकी बनवूया हॉटेल स्टाईल एकदम मस्त स्पायसी झटकीपट फक्त दोन मिनिटांमध्ये रेडी होणारा मसाला पापड. आहा हा, हे बघा एकदम मस्त असा मोठा पापड घेतलाय, छानपैकी तो तव्यावरती मी तळलाय. तुम्ही म्हणाल तव्यावरती तुम्ही का तळलात, कढईत तळला तर एवढा मोठा पापड तळले जाणार नाही छानपैकी, हो की नाही? ते कट करून तो एकतर तळावा लागेल किंवा त्याचा शेप बदलणार, म्हणून छानपैकी तो तव्यावर तळला आहे आणि मस्तपैकी एकदम कडक होईल असं तळायचं आहे बरं का. हे बघा छानपैकी सगळं त्याचं ऑइल तेल मस्त निथरून घेतलं आहे. त्याच्यासाठी तयारी केली आहे. कांदा, टोमॅटो, चाट मसाला, वरती लिंबू, कोथिंबीर या सगळ्या गोष्टी मस्तपैकी तयार ठेवायच्या आहेत. आणि छानपैकी पापडावर हे बघा बारीक कट केलेला कांदा एकत्रितपणे मस्तपैकी इकडं तिकडं साईडला सगळीकडे मस्त स्प्रेड करायचा आहे. आता पापडची साईज आपण हॉटेलमध्ये खातो तशीच आहे बरं का, मस्तपैकी मोठी. पण आपण कधी कधी घरी उन्हाळी जे पापड बनवतो त्याची साईज छोटी असते की नाही, तो पण तुम्ही बनवू शकतात बरं का छोट्या साईजमधला. पण हा आपण एकदम सेम टू सेम हॉटेलसारखाच मस्त बनवतोय. आणि यामध्ये वरतून घातला आहे मी टोमॅटो. आता यामध्ये अजून एक मी जे हे कांदा, टोमॅटो, चाट मसाला, तिखट, मीठ हे जे घातलं आहे ना, तुम्ही एका वाटीमध्ये किंवा एका बाउलमध्ये ते हे मिश्रण एकत्रित करून म्हणजे एकत्रित मिक्स करून देखील तुम्ही टाकू शकतात बरं का. पण मी असं हे सगळीकडे स्प्रेड करून टाकलं आहे. कांदा टाकल्यानंतर टोमॅटो, मस्त चाट मसाला घातला आहे, लाल तिखट घातलं आहे आणि एकदम मस्तपैकी चवीला हे बघा थोडंसं वरनं त्यावरती मीठ घातलं आहे, चाट मसाला घातला आहे, म्हणजे त्याची चव पण कशी एकदम भन्नाट आणि मस्तच येते. आणि कुरकुरीत लागण्यासाठी त्यावरती अतिशय महत्त्वाचा अजून काय, तर मस्त शेव घ्यायची आणि सगळीकडे छानपैकी पसरवून द्यायची आहे. मी लाल कलरची थोडी बारीक शेव घेतली आहे, तुम्ही येल्लो कलरची पण घेऊ शकतात आवडीनुसार, डिपेंड्स. हे बघा छानपैकी मस्त सगळीकडे स्प्रेड केलं आहे. नंतर बारीक कट केलेली कोथिंबीर घ्यायची आहे, लिंबू पण मस्तपैकी पिळायचा आहे बरं का. तर आपण एकत्रित जेव्हा बाउलमध्ये मिक्सचर करतो ना, मिक्सचर म्हणजे फक्त मिक्स करतो वेल्स चमच्याने, कांदा, टोमॅटो, चाट मसाला, तिखट, थोडंसं क चवीपुरतं मीठ आणि त्यामध्ये लिंबू एकत्रित मिक्स करून याच्यावर मस्त टाकू शकतो. पण मी हे सगळं वेगळं वेगळं टाकलं म्हणून वरती छानपैकी लिंबू मस्तपैकी हे केलेलं आहे. हे बघा लिंबू असं टाकलेलं आहे आणि आपला मसाला पापड रेडी झाला आहे. एकदम हॉटेल स्टाईल टेस्टी आणि स्पायसी, वाव, एकच नंबर. हे बघा आ करा बघू आणि कसा झाला ते नक्की सांगा बरं का. आता दुसरं काहीतरी छान बनवणार आहोत आपण. तोच पापड घेतलाय मी, पण शेप जरा वेगळा दिसतोय बरं का त्याचा, टोपलीसारखा दिसतोय. कसा काय माहिती आहे, एक गंमतच आहे. मोठा मस्त पापड होता, छोटी कढई घेतली आणि कडकडीत तेलामध्ये मस्तपैकी तो तळला आहे तसाच. छानपैकी त्याचा कढईचा शेप त्याला आला की गोल गोलाकार मस्त वाटी. त्यामध्ये काय केलं, कुरडया जे असतात उन्हाळी, त्याचा बारीक भुगा होता तो छान त्यामध्ये तळून घेतला आणि एकदम मस्त आपण हा पण स्नॅक्स आयटम भन्नाट बनवणार आहेत बरं का. हो खरंच एकदम चवदार आणि टेस्टी. याचा छानपैकी असा थोडासा बारीक चुरा करायचा आहे हाताने. त्यामध्ये पण छान कांदा, टोमॅटो, चाट मसाला, लाल तिखट, कोथिंबीर आणि थोडासा लिंबू पिळायचा आहे आणि मस्तपैकी चमच्याने सगळं ते मिश्रण एकत्रित करायचं आहे आणि हा सगळ्या फॅमिलीसोबत एकदम चवदारपणे टेस्ट करायचं आहे. हे बघा, तिखट जरा मस्त घालायचं म्हणजे चवदार लागणार बरं का, भन्नाट एकदम छानपैकी. हे बघा, मीठ घालायचं आहे चवेपुरतं आणि स्पूनने एकत्रित मिक्स करायचं आहे आणि कुरकुरीत कुडुम कुडुम करत टी व्ही बघत फॅमिलीसोबत छानपैकी एन्जॉय करायचं आहे. हा स्नॅक्स पापडाचाच आहे, अगदी सिंपल आहे, सोबर आहे, फक्त दोन ते तीन मिनटामध्ये रेडी होईल असा, ते तीन मिनटामध्ये रेडी होईल असा आहे बरं का. हे बघा, छानपैकी एकत्रित मिक्स करणं असलं तोंडाला पाणी सुटतंय स्पायसी बघून. आ हा हा, एकच नंबर. यामध्ये तुम्ही छानपैकी आपली मटकी असते की नाही, ती फक्त मीठ घालून उकडलेली असते ना, ती टाकली तरी पण लागते, एकच नंबर. हे बघा, एकत्रित मस्तपणे मिक्स केलं आहे. वाव, असं मस्त शेप झाला आहे की आपण छानपैकी हातात पकडून एक एकदम मस्त खाऊ शकतो, टी व्ही बघत एन्जॉय करू शकतो. मुलं पण छानपैकी आवडीने खातात. हे बघा, आणि त्याच पापडाचा मस्त तुकडा तोडून घेतला आहे आणि हातात घेऊन एकदम मस्त हे बघा स्पायसी छानपैकी. यामध्ये कुरडईचा चुरा, मस्त चाट मसाला, कांदा, टोमॅटो, लिंबू याची सगळ्यांची टेस्ट एकच नंबर लागते, कुरकुरीत आणि कडक. हे बघा, त्याचा शेप पण बघा कसा झाला आहे, एकदम मस्त आणि टेस्टी. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, कसं झालं ते कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.